4 तास लागून 2 तास नोकरी लागून.
सासवड सांस्कृतिक मंडळ सासवड या मंडळाच्या वतीने गेली 7 वर्ष वर्षातून 4 वेळा ध्वज उभारण्याचा संकल्प केलेला आहे. त्या पद्धतीने आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती या सासवड गावचे ग्रामदैवत भैरवनाथ, काळभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता या मंदिरावरती ध्वज फडकवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. सासवड सांस्कृतिक मंडळाचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष, पुरंदर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सूचनेतून हा संकल्प उदयास आला. वास्तविक पाहता ध्वजाची संकल्पना ही अतिशय उत्कृष्ट आहे. ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात त्या ध्वजामुळे दूर होतात आणि पॉझिटिव्ह एनर्जी मंदिरामध्ये उतरतात. याकरता प्रत्येक मंदिरावरती ध्वज असला पाहिजे, आपल्या घरावरती देखील ध्वज असला पाहिजे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय रमेश वामनराव जगताप, उपाध्यक्ष पांडुरंग वसंतराव भोंगळे, चैत्री उत्सव समितीचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र अर्जुन क्षीरसागर, माजी अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत जगन्नाथ गिरमे, आमच्या गावचे पाटील संग्राम भिकाजी पाटील, त्याचप्रमाणे गिरी गोस्वामी महाराज, सासवड सांस्कृतिक मंडळाचे आमचे सदस्य संदीपजी इनामके कला दिग्दर्शक, यांनी अनेक चित्रपट पुरंदर तालुक्याचं एक नाव रोशन करण्याचं काम त्यांनी केले. या ठिकाणी उपस्थित असणारे काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टचे विश्वस्त रमेश बापू जगताप, सासवड सांस्कृतिक मंडळाचे आमचे प्रवीण शेठ पवार, सन्माननीय आप्पासाहेब, त्याचप्रमाणे दीपक जगताप, चिन्मय निरगुडे, संतोषजी जगताप त्यांचं नेहमीच या ध्वज उभारणीमध्ये योगदान लाभलेले आमचे महेशजी राऊत आणि सर्व बालगोपाल सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. सन्माननीय आमचे ट्रस्टचे विश्वस्त दामोकाका जगताप या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी हा ध्वज उभारण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. सासवड सांस्कृतिक मंडळाच्या वतीने गेली 7 वर्ष सासवड शहरामधील सर्व मंदिरावरचे ध्वज वर्षातून 4 वेळा बदलण्याचा संकल्प केलेला आहे. यामध्ये पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आम्ही ध्वज बदलत असतो. त्यानंतर घटस्थापनेला ध्वज बदलण्यात येतो. त्यानंतर दिवाळी पाडवा आणि आजचा चैत्र पाडवा असा या मुहूर्तावरती ध्वज फडकवला जातो. आणि हा संकल्प अतिशय चांगल्या पद्धतीचा असून या ठिकाणी आमचे सर्व सासवड सांस्कृतिक मंडळाचे सदस्य, काही थोर देणगीदार आपल्या स्वयंस्फूर्तीने गावातील मंदिरांवरती ध्वज लावतात आणि तशा पद्धतीचा हा संकल्प या ठिकाणी सिद्धी जातोय. गुढीपाडव्याच्या निमित्ताने सासवड सांस्कृतिक मंडळाच्या वतीने, काळभैरवनाथ मंडळ ट्रस्ट, भैरवनाथ चैत्री उत्सव समितीच्या वतीने समस्त ग्रामस्थ आणि पुरंदरवासियांना पुरंदरचे माजी आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप आणि काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टच्या वतीने मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. बोला शिवशंभो.
हर हर महादेव. नाथ साहेबांचा, काळ भैरवनाथाचा, जोगेश्वरी मातेचा. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की.